नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 8:49 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर इथं भाजतोय कांदा, इकडे शेंगदाणे आणि इकडे घेतले कांदे, कांदा, खोबरं, लसूण, अद्रक आणि इकडे चालू आहे फ्लॉवरची भाजी. तर आज बनते इथं फ्लॉवरची भाजी आणि इकडे काळी मिरी.
मला नका दाखवू, जा तिकडे.
हा तिकडे.
मला दाखव. काय बस चढत आहे इथं. भाजी चालेल का? कापते भाजी.
हा फ्लॉवर भाजते आज आणि ते काय म्हणते, फ्लॉवर कापते.
<laughs> आणि भाजी चालेल, भाजी वर बनवायची गॅसवर.
फ्लॉवरची भाजी खायची आज. आणि इकडे पीठ मळून घेतलंय. कांदा जळून जाईन बरं का.
नाही जळत ना, तुम्ही नका काळजी करू. मी पाहते, मी काल बसले इथं, मला मसाला दळायला जायचं.
हा अरे शिवम काय करतो? बॉल खेळतो का? हे गोदाडे का बरं उचलले नाही? अरे अन्वी, हा तुझा बॉल खेळ जोरात, वरती नको फेकू. आज ऊन पडले लय मस्त.
हा, ते वासाचे कपडे धुवावं लागत होते.
हम्म?
वास येऊ राहिला त्या
काय तो वास येतोय कपड्यांचं? परत धुवायचे का ते?
माझं तुम्हाला वास येतो.
हा परत धु चल. आला शिवम इकडं आला. हाय शिवम, वरती नको फेकू, टीव्ही पाडशील तू खाली, जाईन बंद होऊन. खालीच खेळ. भाजला का? भाजला का चांगला?
करा ना.
डायरेक्ट आग संगेल का?
सगळी टाकलं दळायचं ते. सारखं इकडे सारखं मला पाणी होतं ते.
काय करतोय? हा हा लपून ठेव बॉल. लपव, लपवला का? हे पाय उषा खाऊ राहिली.
इकडे बरं.
चावी ती ते वाळती नाही पावसा पाण्यामध्ये वास येते घाणट्याचा उभा.
तू भाकर का बरं नाही खात? उशाच का मग खातो?
का चावते कपडे सांगितलं ना, कपडे नाही चावायचे म्हणून. नुसते कपडे चावत राहते बधीर.
हा ना, नुसती उशा चावते. हा बाय, शिवम पाय कसं खेळतो.
ते काढून टाका, बंद करून दिला, अभ्यास करू द्या.
तुझा बॉल इकडे फेकून दिला.
तिकडे तिकडे जाऊ, सायकलकडे. हा, आवरू नको.
मसाला मिक्स झाला का?
मग मी नाही पाहिला का?
मी नाही पाहिला ना, मी तिकडे होतो.
हा, मग तिकडंच थांबा.
हे फ्लॉवर काय भिजत घातले का?
भिजत नाही घातली.
मग
धुवायची ती. त्याच्यात टाकायची.
धुवायला घातली का? याच्यात टाकायची का?
भिजायला का लागाल ती काही कडधान्य.
तिकडं आणवी म्हणे मला पेपा पेक पाहायचं आहे, पेपा पेक लावून दिला तिला.
मग द्या ना लावून. वरची पॅक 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 पीठ चालू आहे तिथून. काय उंदराने चांगलीच बरणी चावली. ते डाळ खायची का काय त्याला काय कळत नाही.
त्याला सगळ्या बरण्या खाऊन घ्यायच्या असं. ते म्हणशील यांच्याकडे लय प्लास्टिकच्या बरण्या दिसू राहिल्या, एवढ्या गायब करून टाकू.
एक नाही हा, त्याचं कायच करते मी.
मग स्टीलचे भांडे घ्यावं लागेल.
इकडे स्वतः सांगा, ते दाबत नाही दाबते मी.
हा ना. हे काय आंबारी मसाले काय? काय एव्हरेस्ट आहे?
थोडासा टाक. अंबारी.
एव्हरेस्ट आहे,
अंबारी स्पेशल चटपट कांदा लसूण.
एव्हरेस्ट आहे.
तेच काहीतरी जळालाय बा तुमच्या नादात.
हा ना, जळाला जाळ जास्त का
मग मध्ये मध्ये हे करते माणसाला. आपलं आपलं पाहायचं काय टाकायचं दिसतंय ना.
मसाला जळाला.
व्हिडिओ बनायचे टाकून दोन काम करतात.
तिखट भाजी, तिखट.
तिखट नाही झाली. <laughs> तिखट एवढे एवढे टाकले ते चव देत नाही तुम्हाला. लई तिखट नाही आवडत ते पोरं, तिखट खाते नाही. तिखट नाही बनवायचं.
आला बाळा आला, शिवम आला.
त्याचं नावच ना घेऊ, येड्यावानी करतोय.
शिवमला त्रास देऊ राहिला आज. का म्हणून त्रास देऊ राहिला रे?
एका दिवशी लई भारी खेळतोय.
एका दिवशी लय भारी खेळतो तू, आज लय त्रास देऊ राहिला.
आज त्याचं मनासारखं नाही झालं ना काही काही.
काय म्हणा
त्याला खायला भूक लागली पण काय खावं तेच समजत नाही आता. रोज सकाळी काही ना काही खायला राहतं.
काल काल लाडू होते, 3 लाडू तेवढे खाऊन घेतले. तिला एक दिला आणि 2 त्यानं खाल्ले.
हा का?
हा
मग आज काहीच खायला नाही ना. मिल्क बिस्किटच संपले ना. हे काय
तुम्ही संपवायचे गडे नका गडे, तुम्हाला सांगू नये गडे तुम्हाला
मी कसं संपवत? मी कुठं खाल्ले? मला एक नाही भेटलं अजून खायला.
हे काही नाही भेटलं, पण तुम्ही संपवले, तुम्हाला माहीत झालं का?
हा, तुला बिस्किट देऊ?
जाऊ दे चहा चपाती खाल्ली.
देऊ का बाळा बिस्किट देऊ? नाही काहीच न खाऊ. फ्लावर मिक्स झाली आता.
बरोबर जळालं इकडे
जळाली का मग थोडा रस्सा.
रसा कडू लागते माहिती आहे ना.
आणि पाहिजे तिकडून तयारच आहे लगेच. आणि म्हणते मला दे ना.
किती गेला इथला मसाला एक
काय पाहिजे तुला? काय आणि काय पाहिजे तुला? तुला बाहेर जायचंय का? बाहेर सोडू?
जा बाहेर होतो सोडून.
बाहेर खेळ चल. काय ते काहीच मागतोय हा? हा
आतरून काढलं त्याच्यामुळे मी काढलं नव्हतं.
का म्हणून त्रास देऊ राहिला रे तू?
आतरून काढ म्हणे, आतरून काढ.
आथरून तुला चल ती गादी देतो, तुला टेंट हाऊस बनवून देतो त्याचा.
नका काय उद्या करू, गडे पडायची भीती नका देऊ, काहीच नका देऊ, रडू द्या.
गादी देतोय. हा का?
कळती नाही याच पसारा माणसाला ठेवलं ना, पसारा नका करू. आपण काय एका ठिकाणी बसायचं आणि खायचं नाही. माणसाला वाटतं कपडे वाटले.
चल शिवम, आपण तिकडे खेळू, मी तुला काहीतरी खेळायला देतो. हा हा. शिवमला नादवायला आता टेंट हाऊस दिलाय. लय त्रास देत होता त्याला, तर टेंट हाऊस दिलाय बनवून. इकडे अन्वी बघते कार्टून पेपा पेक. निक ज्युनियर. भांडण नका करू, व्यवस्थित खेळ. अय तुझं तुझं खेळ. आणि इकडे चालू आहे स्वयंपाक, चपात्या होते तर भाजी शिजत आली. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, ओके, thank you.